तो सगळा किस्सा काय होता? एकदम अचानक अनुपम खेर कसं काय नाटक बघायला आले?
नाही, दोन तीन दिवस आधीपासून ह्याचं चाललेलं की अं, झालं रे आपलं नाटक बसलं आहे, आता काय प्रॉब्लेम नाही. अरे म्हटलं काय बसले, कुठे बसले काय अजून तू चल तू अजून, अरे झालंय रे, तुम्हाला कळलंय कसं बोलायचं काय करायचं,
हे बोलताना मला गजेंद्र दिसायला लागलाय, कसं बोलेल तो.
कारण मस्त मस्त आहे रे, काय प्रॉब्लेम नाही, असं असं करून तो आपला. आणि अचानक दोन दिवस आधीच ना, दोन दिवस आधी आला आणि मला बरं आपल्या नाटकाच्या तालमीला तेवीस तारखेला अनुपम खेर येणार आहेत एवढंच बोलला. म्हटलं गजा कशाला आता अनुपम खेर वगैरे कशाला पाहिजेत आपल्याला
म्हणजे लेव्हल्स वरतीच आम्ही नुकते गेलो होतो.
लोक, अरे
आई गो.
त्याही आम्हाला
आम्हाला माहीतच नाही आता की इथे हे चढायचं, इथे अमुक करायचं, तमुक, काहीच माहिती नाही. ते अचानक एकदम तिकडे आम्ही सकाळी गेल्यानंतर अरे बापरे हे इथून इथे झोपायचं, इथे नाही, इथे झोपूच शकत नाही, मग तिकडे, मग तिकडे झोप ना, तिकडे नाही तिकडे झोप, अशा पद्धतीने रे. अरे बोलला तर पाच वाजता ते यायचे आहेत ना, असं कसं करू आता. त्यामुळे ते झालं आणि आम्ही आपली धकधक धकधक असं सगळं चाललेलं होतं सगळ्यांचं. पण एक गोष्ट चांगली झाली की सगळे ऑन वन पेज, एका इंटेन्सिटीने आणि इतके फोकस झाले त्या पर्टिक्युलर मुमेंटला की ते असे झाले एकदम.
हां, वा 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 वा.
प्रयोग झाला आणि क्या बढिया लिखा है,
त्यांना खूपच आवडला तो प्रयोग,
खूप आवडलं.
खूप खूप.
खूपच आवडला.
आणि